रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरांच्या हरिपाठातला नववा अभंग आपण आज पाहणार आहोत. काल आठवा भाग दुसरा भाग आपण केला, आज नववा अभंग आपण अभ्यासणार आहोत. नवव्या अभंगामध्ये चार ओव्या आहेत. त्यातली पहिली ओवी आहे, विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. Dnyaneshwar mauli सांगतात की विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. जगात अनेक ज्ञानी लोक आहेत, पण ज्ञान, एखादा माणूस ज्ञानी असला म्हणजे तो चांगलाच असतो असं नाही. खूप मोठमोठे हुशार इंजिनियर, वकील, डॉक्टर तुम्हाला दुष्कर्म करताना दिसतील, राष्ट्राच्या विरोधात काम करताना दिसतील, जनतेच्या विरोधात काम करताना दिसतील. म्हणजे ज्ञान हे काही तुम्हाला सन्मार्गाला लावणारं मार्ग आहे असं म्हणता येत नाही. तर हे ज्ञान तुम्हाला सन्मार्गाला लावता आलं पाहिजे, चांगल्या गोष्टीकडे वळवता आलं पाहिजे, याच्यासाठी आत्मज्ञान असणं गरजेचं आहे. मग आता विष्णू कोणाला मानतात? तर जे चराचरामध्ये हे सगळं भरून राहिलेलं आहे, ती जी शक्ती आहे ज्याला आपण निसर्ग म्हणतो, अज्ञात, त्याला भगवंत ज्ञानी सगळेजण पूर्वी विष्णू हे नाव दिलेलं आहे. या सृष्टीचा कारक जो आहे तो विष्णू आहे. म्हणून विष्णुविन ज्ञान म्हणजे विष्णूच्या भक्ती केल्याशिवाय, त्याचा जाणून घेतल्याशिवाय जे ज्ञान तुम्हाला प्राप्त होतं त्याचा काहीही उपयोग होत नाही. ते पोकळ ज्ञान झालं, पुस्तकी ज्ञान झालं, त्यांनी तुम्हाला आत्मीय समाधान लाभत नाही. एखादा माणूस खूप हुशार नाही का, पोरं पाहत इंजिनिअरिंग होतात, मोठमोठे होतात, पण त्यांना वागायचं भान नसतं. डॉक्टर मोठमोठे होतात पण त्यांना माणुसकी अजिबात काही वेळा नसते. असं का होतं की ते फक्त ते ज्ञान मिळवतात, आत्मज्ञान, माणुसकी, भगवंताची भीती, भगवंताबद्दल प्रेम त्यांच्या मनात नसल्यामुळं त्यांच्या हातून दुष्कर्म घडत राहतात आणि मग ते टीकेला पात्र होतात. ज्ञान हे उत्तम फलस्वरूप झालं पाहिजे. म्हणजे आपण जे ज्ञान मिळवतो त्याचं फळ उत्तम झालं पाहिजे, समाजाला उपयोगी पडलं पाहिजे. म्हणजे एखादा डॉक्टर आहे तर त्याचं ज्ञान समाजाची सेवा करण्यासाठी झालं पाहिजे. एखादा इंजिनियर आहे तर त्याच्याकडून अशी काही निर्मिती झाली पाहिजे की ज्याची समाजाला उपयोग होईल, नाही का? तर तुम्ही जर पाहिलं की लोक विघातक शस्त्र पण बनवतात, काही डॉक्टर कारण नसताना ऑपरेशन करतात, काय ते ज्ञान आहे, त्या चुकीचं ज्ञान वापरलं तर. हे ज्ञानाचा मार्ग जो अज्ञान आपण समजू त्याला की द्वैत जे आहे म्हणजे मी वेगळा, परमेश्वर वेगळा, हा मी माझा आहे, हा माणूस दुसरा आहे, हे जे द्वैत आहे त्याच्यामुळे माणसाला स्वार्थीपणा नाडायला लागतो. हे जेव्हा द्वैत नाहीसं होतं आणि अद्वैत म्हणजे काय, परमेश्वराला मानणं की हे सगळं परमेश्वराचं आहे, आपलं काहीही नाही. माझ्यामध्ये देव आहे, तुमच्यामध्ये देव आहे, कुत्र्यामध्ये देव आहे असं म्हटलं की आपल्याला कुत्र्याबद्दल पण प्रेम वाटतं, त्याला आपण हाडहाड करणं, मारणं होत नाही. जेव्हा आपण हृदयात दुसऱ्याच्या परमेश्वर पण पाहायला सुरुवात करू तेव्हा ते ज्ञान खरं आहे. विष्णू विना जप व्यर्थ त्याचे ज्ञान. म्हणून चांगलं तुम्हाला बुद्धी येण्यासाठी भगवंताचं, विष्णूचं स्मरण करणं गरजेचं आहे. रामकृष्ण मन नाही ज्याचे. व्यर्थ ज्ञान कधी की ज्याचं मनामध्ये रामकृष्णाचं बद्दल प्रेम नाही, रामकृष्णाच्या बद्दल त्याचं जप नाही, अशी माणसाचं ज्ञान हे फोल जातं. तुम्ही अनेक डॉक्टर पहा, त्यांच्या मंदिरामध्ये, दवाखान्यामध्ये मोठं मंदिर, तुम्ही संचेती हॉस्पिटलला गणपतीचं मोठं मंदिर आहे, कशासाठी ठेवलं आहे ते? तर तिथं येणाऱ्या डॉक्टरांना मनापासून काहीतरी वाटलं पाहिजे, कारण इथं देवाचं अस्तित्व आहे, आपण खोटी ट्रीटमेंट देता कामा नये, आपण चुकीचा सल्ला देता कामा नये. तुम्ही नाही तर तुम्ही पाहिलं असेल हल्ली अनेक डॉक्टर कारण नसताना सीझर करतात आहे, कारण नसताना ऑपरेशन करतात आहे आणि पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. इंजिनियरसुद्धा चुकीचं काही कारण नसतानासुद्धा दुरुस्तीचं काम काढतात. तर हे सगळं जे आहे हे ज्ञानी लोक आहेत, पण ते खरे अज्ञानी आहेत, कारण त्यांच्याकडं रामकृष्ण या परमेश्वराबद्दल अजिबात प्रेम नाही. माऊली दुसऱ्या ओवीमध्ये सांगतात, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसे न होय. Dnyaneshwar mauli सांगतात की जन्म तर झाला, पण ज्याला अद्वैत समजलं नाही तो करंटा आहे. आता द्वैत अद्वैत हा पुराण काळापासूनचा संघर्ष आहे. आणि आपण जेव्हा द्वैताचा विचार करतो, मी वेगळा, तुम्ही वेगळे, देव वेगळा, या जगात देव आहे का नाही, इथं विचार मनात यायला लागले की तो दुःखाकडं ओढला जातो, त्याला मनशांती अजिबात लाभत नाही. मग खूप पैसा आहे, खूप बुद्धिमान आहे, अशी लोक आत्महत्या करतात. का तर त्यांचं मनच शांत राहतं, त्यांना सुख समाधान हे कधीही लाभत नाही. सुख समाधान हे पैशाने, बुद्धीने, घरदार यांनी लाभत नाही. इथं समाधान पाहिजे, हृदयामध्ये समाधान पाहिजे. ते समाधान तुम्हाला फक्त भगवंताचं नामस्मरण देऊ शकतो. भगवंतावर श्रद्धा असेल, परमेश्वर तुम्हाला आहे मान्य असेल तरच तुम्हाला समाधान लाभायला सुरुवात होते. म्हणून की स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना परमेश्वराचं नामस्मरण तुम्ही केलं पाहिजे.
वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव. तुकाराम सांगतात जाणीव नागवन लागो नेदी तो ठाव, म्हणून संगटंगी देवी ते द्वैत भाव, तुका म्हणे हाची संती मागे केला उपाय. आता तुम्ही मला अद्वैत अद्वैत परमेश्वरावर माना, मग ते जमत नाही ना प्रत्येक. याच्यासाठी संत संगत पाहिजे, मग याच्यासाठी आपल्याला गुरु पाहिजे. का पाहिजे? तर तो आपल्याला हे मार्ग समजून सांगतो. तुम्ही उद्यापासून उठला आणि चला जप करतो, आता मी देवाला मानायला लागलो, होत नाही ना. जेव्हा तुम्ही भागवत कथा ऐका, तुम्ही नारद भक्तिसूत्र ऐका, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा, रामायण कथा पहा, तेव्हा तुम्हाला परमेश्वराबद्दल विश्वास वाटायला लागतो, परमेश्वर आहे याची जाणीव व्हायला लागते. आणि मग माणसाचं मन अद्वैत म्हणजे परमेश्वराकडं वळायला लागतं. तुकाराम महाराज मला ते सांगतात ते की संती साघे केला हा उपाय. संतांच्या संगतीमध्ये मी गेलो, हा उपाय केला आणि मग माझ्या मनातला द्वैत भावना नष्ट झाल्या, अहंकार नष्ट झाला, स्वार्थीपणा नष्ट झाला आणि माझ्या मनाला अपार असा आनंद सुख लाभायला सुरुवात झाली. आपल्याला जरी काय जीवनामध्ये तेच पाहिजे ना, की सुख शांती पाहिजे, आनंद पाहिजे, नाही का. मग झोपडीमधला माणूस भाकरी खाऊन सुखी राहतो आणि बंगल्यामध्ये राहणारा माणूस त्याला जेवणच जात, का त्याचं मन सतत अस्वस्थ असतं, नाही का. ज्याच्याजवळ काहीच नाही त्याला चोरी व्हायची भीतीच वाटत नाही, दरवाजा उघडा राहिला तरी तो शांत झोपतो. आणि ज्याच्याकडे खूप पैसा कपाट झोप लागत नाही त्याला सतत भीती वाटते चोर कधी येईल का काय. जेव्हा परमेश्वर श्रद्धा असते की मी कष्टाने कमवलेलं माझी चोरी होणार नाही, अशी देव माझं रक्षण करेल, ही भावना आली की मग शांत झोप लागते. लक्षात राहतं. अद्वैत भावना म्हणजे काय, तुमचा परमेश्वरावर अतूट विश्वास हवा, म्हणजे तुम्हाला निश्चिंत राहत. लहान मूल कसं असतं, आईसमोर असले की खेळतं, इकडं पळतं तिकडं पळतं, त्याला माहिती काही झालं तर आई आहे. पण आई जर गावाला गेली त्याला एकटं सोडलं तर तो गपचूप बसून राहतो, काही करत नाही, कारण त्याला भीती वाटते मला आई नाही कोण सांभाळेल. तसं आपल्याला सुद्धा परमेश्वर सांभाळती भावना असेल तर आपल्याला कशाची भीती वाटत नाही, शांत चित्ताने आपलं जीवन व्यतीत होतं. Dnyaneshwar mauli तिसऱ्या कडव्यात सांगतात ते द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नावे. म्हणजे द्वैताचं जे आहे ते झाडून टाकायचं, म्हणजे आपल्याला नाहीसं करायचं, भेदाभेद काढून टाकायचं, मनामधलं पाप भावना नष्ट करायच्यात, स्वार्थीपणा नष्ट करायचा. तर हे करण्यासाठी काय पाहिजे, तर गुरु पाहिजे.
आपल्याला समजून सांगणारं कोणीतरी असावा लागतं. मीच हुशार ही भावना धरली की सगळ्याच गोष्टी चुकीच्या घडायला लागतात. म्हणून तो अज्ञानी का असेना पण तुम्हाला तो गुरु करणं गरजेचं आहे. गुरु म्हणजे काय, मग आता आपल्याला पूर्वीसारखं रामकृष्ण परमहंस किंवा असे मोठे गुरु लाभत नाही. संत संगत म्हणजे संतांच्या चांगल्या लोकांच्या संगतीत जायचं, ते जे सांगतील त्याच्याचा अनुभव घ्यायचा आणि मग त्यांनाच आपलं गुरु मानायचं. आणि चौथी कडवं Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. Dnyaneshwar mauli काय सांगतात ते की गुरुकृपेने अशी द्वैत भावना नष्ट झाली, मनातलं पाप नाहीसं झालं की जे ज्ञान प्राप्त होतं त्या ज्ञानाने मनुष्य ध्यानाकडं प्रवृत्त होतो. परमेश्वराचं रूप पाहण्यासाठी तो आतुर होतो आणि मग तो ध्यान करायला सुरुवात करतो. आता असं बसलं ध्यान लागतं का, तर तसं लागत नाही ध्यान. तुम्हाला गुरुचं कडून ते ज्ञान घ्यावं लागतं. की मांडी कशी घालावी, डोळे कसे मिटावे, पहिल्यांदा डोळ्यासमोर काय काय चित्र येतात, कसा प्रकाश येतो, पहिला निळा प्रकाश येतो, मग लाल प्रकाश येतो, मग हळूहळू देवाची मूर्ती दिसायला लागते, मग कधी कधी फक्त पायच दिसतात, कधी कधी क्षणभर मुख दिसतं, नाहीसं होतं. तर हे सगळं ज्ञान आपल्याला गुरुकडून घ्यावं लागतं. आपण मनाने ठरवलं चला उद्यापासून मी मांडी घालून बसतो, झालं ध्यान, असं नसतं. तरी काय ध्यान लागत नाही. मनामध्ये काहीतरी विचार येत राहत. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्ष. मन तुम्ही कुठेही भूतकाळात जातं, 40 वर्षापूर्वीच्या गोष्टी आठवायला लागतात. मनासारखं चपळ कोणी, मन क्षणात इथं येतं, क्षणात तुम्हाला चंद्रावर जाताना दिसत. मग त्याला स्थिर करायचं असेल, त्याला चांगल्या मार्गाकडे वळवायचं असेल तर आपल्याला परमेश्वराची पूजा केली पाहिजे, पोथी वाचली पाहिजे, स्मरण केलं पाहिजे. म्हणजे हळूहळू मन वळतं. तुझं पाहता सामोरी दृष्टीन फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राय. आता आज हे कोणाचं ध्यान करायचं नाही का, तर मग डोळ्यासमोर काहीतरी मूर्ती आली पाहिजे. म्हणून तर आपल्या सर्व मुनींनी देवाचं रूप निर्माण केलेलं आहे नाही का. आपण विष्णूचं रूप पाहिलं तर चतुर्भुज शंख चक्र गदा पद्म धारण केलेला भगवान विष्णूचं रूप आपण आपल्या डोळ्यासमोर आणलं, ते रूप पाहून माणूस मोहित होतो आणि मग त्याचा मनातला तो आनंद आहे तो वाढायला लागतो. म्हणून सगुण रूपाचं ध्यान करावं असं आपल्याला संत लोक सांगतात. निर्गुण रूपाची भक्ती करावी, म्हणजे जो दिसेल तो परमेश्वर.
जो जो माणूस आपल्याला भेटतो, जो जो प्राणी भेटतो, तो ह्याच्यामध्ये देव आहे ही भावना मानायला सुरुवात केली की आपल्या हातून पापकर्म घडत नाही. सगुण रूपाचं ध्यान करायला सुरुवात केली की बाबा माझ्या घराची विष्णूची मूर्ती तीच मी डोळ्यासमोर आणायची, तर मग हळूहळू मन त्याच्याकडं ओढलं जातं आणि मग आपल्या हृदयाला शांतता लागते. आपल्याला भक्तीच्या मार्गाने हळूहळू पुढं जायचं आणि मग तो मार्ग आपल्याला Dnyaneshwar mauli या हरिपाठातून शिकवतात की आता आपण कुठपर्यंत आलो की आता आपल्याला ध्यान करायची सवय लावायची. सगुण मूर्तीचं ध्यान डोळ्यासमोर आणायचं, मनातले सगळे पापी विचार नाहीसे करायचे, कोणतंही द्वैत भावना म्हणजे दुसऱ्याकडून पैसे काढायचे, त्याने अपमान करायचा, ही भावना मनामध्ये ठेवायची नाही. आणि मग आपण आपल्या जीवनातला खरा आनंद मिळवू शकतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.